नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज संध्याकाळी खूप मोठ्या प्रकारचा पाऊस, मुसळधार पाऊस येणार आहे. तो पाऊस संध्याकाळी आणि पहाटेच्या वेळीसुद्धा खूप मोठ्या प्रकारचा दिसून येईल. धाराशिव, लातूर या जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये तसेच सोलापूर शहर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, करमाळा, माढा या तालुक्याच्या आजूबाजूला हा पाऊस खूप मोठ्या प्रकारचा मुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस येणार आहे. तसेच सांगोला, जत, कवठेमहांकाळ, तासगाव, विटा, खानापूर, माण या तालुक्याच्या आजूबाजूच्या परिसरात तसेच या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचा मुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस आपणाला आज सायंकाळी आणि पहाटेच्या वेळी दिसून येणार आहे. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.